शेतकरी मित्रांनो, रामराम. आपण ज्यांच्याकडं, ज्या व्यक्तिमत्वाकडे आज आलेलो आहोत, तर तुमच्या माझ्यासारखे शेतकरी आता बैल चारायचं काम त्यांचं या ठिकाणी चालू आहे आणि आम्ही शेतात, त्यांच्या शेतामध्ये येऊन आपण हा व्हिडिओ तयार करतोय. पाऊस कधी येईल हा एक महिन्याचा अंदाज त्यांचा कशा प्रकारे खरे ठरतो हा जर तुम्हाला प्रत्यक्ष बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्कीच वाचा. तुम्ही जर तोडकर हवामान अंदाज तुम्ही बघत असाल आणि त्याचे सगळे काही तुम्हाला सत्यता येत असेल तर ते कमेंट नक्कीच करा. तर समोर भविष्यात येणारा अंदाज हा सध्या सगळ्यात जास्त शेतकरी जे फॉलो करतात हे तोडकर साहेबांचा हवामान अंदाज. तर तुमच्या माझ्यासारखे शेतकरी, आता शेतकऱ्याचे पोरं कुठंच कमी नाही आहेत. म्हणजे माझं शेत ही माझी फॅक्टरी, माझा व्यवसाय आणि त्या व्यवसायाला लागून असलेलं काय जे आहे ते आपल्याला करता येईल त्या प्रकारे सर्वजण विचार करतात. मग प्रत्येकामध्ये प्रावीण्य वेगवेगळं असतं. कोणा कोणाला हवामान खात्याविषयी जर आवड असते, कोणाला रासायनिक विषयी असते, कोणाला सेंद्रिय विषयी असते, कोणाला झाडाविषयी असते, झुडपाविषयी असते, कोणी जात वेगळं काढतं. अशा प्रकारचे वेगवेगळे तरुण आपले बाहेर येत आहेत, कारण की आपण व्यवसाय म्हणून शेती आता अंगीकारलेली आहे. परंपरागत शेती ही हा व्यवसाय आता राहिलेला नाही, तर आता हा व्यावसायिक शेती आपण करत आहोत. तर व्यावसायिक शेतीसाठी पाऊस कधी येणार आणि आपण काय कामं करायला पाहिजे, कधी पेरणी करायला पाहिजे. जर ऊन दिसतंय आणि जर हवामान खात्याचा एखादा आपलाच मित्र सांगतोय की उद्या भाऊ पाऊस येणार आहे, मग आपण म्हणतो आज तर पूर्ण ऊन दिसतंय आणि उद्या पाऊस येईनच कसा. पण त्यांचा अभ्यास त्यांनी फार वर्षानुवर्ष केलेला असतो आणि त्या अभ्यासातली जी आवड आहे ही आवड त्यांना ते सांगायला भाग पाडते की कशा प्रकारे ते येणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर व्हिडिओ घेणार आहोत, कशा प्रकारे भाऊ हे अंदाज वर्तवतात, ते अंदाज कसे खरे ठरतात हे आपण त्या व्हिडिओमध्ये घेऊ. दुसरी गोष्ट, असे मुठभर खडे घ्यायचे आणि फेकून मारायचे. जे आपण म्हणतो की मुठभर खडे घेतले आणि फेकून मारले, कुठला तरी एक लागणारच आहे. आज प्रचंड पाऊस येणार आहे, कुठे येणार आहे तर भारताच्या मध्य भाग भारतात येणार आहे. मग मध्य भारतात कुठे येणार आहे तर मग इथे इथे येणार आहे, असं काही सांगितलं जात नाही. पश्चिम महाराष्ट्रात एवढा येईल, मध्य मराठवाड्यात तिथे येईल, तिथे एवढा येईल, असा अंदाज आम्ही वर्तवतो आणि शेवटी परत अंदाज आहे बा. पण ह्या असे खडे न मारता ॲक्युरेट एकच खडा घ्यायचा आणि तोच मारायचा आणि तो लागलाच पाहिजे, याला म्हणते प्रावीण्य. आणि हे प्रावीण्य आपल्या या मित्रांनी आत्मसात केलेलं आहे. ते प्रावीण्य एवढं सोपं नाहीये. काल परवाचा जो त्यांचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की ढगफुटीसारखा सदृश्य पाऊस होणार आहे, ढगफुटीसारखा पाऊस येणार आहे, तुम्ही प्रचंड मोठ्या प्र पावसाला समोर जाण्यासाठी तुम्ही उपाययोजना करून ठेवा. मग कालचा पाऊस कसा ठरला, ते एकदम प्रचंड पाऊस जालना जिल्ह्यामध्ये घनसावंगीमध्ये त्यांनी ज्या ज्या भागात सांगितला होता त्या भागात तसा पाऊस पडलेला आहे. तर त्यांचे आलेले अनुभव, त्यांच्या शेतकऱ्याविषयी असलेले कॉलसुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की कोणाकोणाला कसा कसा फायदा होतो. तर एक सविस्तर व्हिडिओ आपण घेऊ. तुम्हाला जर शेतीविषयी, पर्यावरणाविषयी, हवामानाविषयी अभ्यास कसा केला जातो त्यांच्याविषयी, त्यांनी कशा प्रकारे हे आत्मसात केलं त्याविषयी असे सगळे प्रश्न तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ नक्कीच आपण पूर्ण बघायला पाहिजे. तर भाऊंची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय द्या.
राम राम.
मी अशोक तोडकर, राहणार डाळेगाव. सदस्य आपल्या शेतामध्ये सर आलेले आहेत. बुनगे पाटलांना तुम्ही तो ओळखतोय.
भाऊ, आपण एकमेकाला भाऊच म्हणावं, सर नको.
<laughs> नाही, मला ती सवय झाली.
<laughs> हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
शेतकऱ्यांचा सामान्य शेतकऱ्यांचा जरी फोन आला ना तर आपण त्यांना सर म्हणतोय.
हा हा सरच म्हणतात, बरोबर.
आणि काय माहिती का, जो कधीच काम येत नाही कोणाच्या आणि काम लाच दिल्याशिवाय तो त्यांचं काम बी करत नाही, अशा लोकांना सर म्हणण्यापेक्षा जो निष्पाप काम करतोय, अख्ख्या जगाचं पोट भरतोय, तो सर नाही साहेब आहे, ह्या लेवलचा माणूस आहे, फक्त ते जाणत नाही.
हा हा बरोबर, नक्कीच नक्कीच, बरोबर.
तर माझा परिचय असा आहे, मी जवळपास बारावी सायन्सपर्यंतच माझं शिक्षण झालेलं आहे.
हो
आणि त्या पलीकडे आपण मागील चार पाच वर्षाचा जर आपण इतिहास जर पाहिला ना तर टेम्परेचरमध्ये बरीचशी वाढ होत चाललेली आहे.
हो
आणि याच्यामध्ये आपण पाहतोय की आता पावसाचं जे काही स्वरूप आहे, दोन महिने कमी दोन महिने धुमाकूळ या पद्धतीचं आहे. तर हे जे काही टप्प्याटप्प्याने आपण हे मेसेज घेणारच आहोत.
बरोबर.
पण परिस्थिती आणि माझा परिचय बघायचं झालं तर माझं प्रयोगशाळा आहे छोटीशी, ज्यामध्ये आपण ऑफिस आपल्या गावाकडे पण केलेलं आहे.
हो.
आणि तिथून ह्यामध्ये सायन्स आहे, माझ्याकडे काही देऊ शक्ती नाही आहे.
बरोबर.
त्या सायन्सचा अभ्यास करून ह्युमिडिटीची लेवल चेक करून तिथे तसे प्रकारचे ढग येऊ शकतात का आणि ढग कोणता ढग कुठल्या पद्धतीने पाऊस वर्षा करू शकतो आणि त्याची टायमिंग किंवा त्या पद्धतीचे ढगफुटी होणाऱ्या ज्या काही ढगांचा अभ्यास आहे तो केलेला आहे. या पलीकडे मोठं विश्व काही नाही आहे. आणि ज्या गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे त्या पद्धतीने ते सांगण्याचं काम करतो. म्हणजे ते लोक सतर्क देखील राहत आहे. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं ना, अनेक ठिकाणी अनुसूचित प्रकार घडलेत.
बरोबर.
मागे दोन तीन दिवसापूर्वी सांगितले की शेततळे बंद करा, कमी करा, म्हणजे साठ सत्तर टक्क्यावर तेच आणून ठेवा.
हो हो
जे कोणी ओव्हरफ्लो जाऊन जर फुटला तो तुमच्या शेताचा तो, तो सत्यानाश करू शकतो किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आपण तुमच्या प्रश्नानुसार ते बोलतच राहूयात.
हो बरोबर. हो हो हो.
हम्म.
तर भाऊंनी कालचा जो तुम्ही अंदाज सांगितला तो तो तंतोतंत एकदम शेतकऱ्यांनी पाहिला असेल, त्यांनी काळजी घेतली आणि खरा ठरला पूर्ण.
हम्म, हम्म.
तर आता आज आहे चोवीस तारीख, बरोबर?
हम्म, हम्म.
चोवीस तारीख आजच्या नंतरचा जो अंदाज आहे, हे काय असतं, एखाद्याला गडबड असते, त्याला अंदाज बघायचा असतो म्हणून व्हिडिओ बघतही असतील.
हम्म. हम्म.
तर मग एक थोडक्यात जर अंदाज सांगायचा ठरला ह्या दोन तीन पाच दिवसामध्ये कशा प्रकारे अतिवृष्टी होईल की पाऊस आता रजा घेईल, काय सांगता येईल तुम्हाला?
हम्म. हम्म. नक्कीच विषय तोच येतोय. ह्युमिडिटी नावाचा जो प्रकार असतो, आपल्या भाषेत त्याला आपण गरमी म्हणतोय, हा आर्द्रता.
आर्द्रता. हो
हे दोन दिवस काय होणार आहे, कमी होणार आहे. आता सध्या जे काही वारं सुटणार आहे ना, त्यामुळे ही गरमीची लेवल पूर्णपणे कमी होऊन जाणार आहे.
बर
थोडं टेम्परेचर रिव्हर्स येणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, चोवीस आणि पंचवीस जसा जुलै महिन्यामध्ये बरसायचा बघा, कपडे ओले होतील किंवा पत्रावरून पाणी वगैरे, अशाच प्रकारचा पाऊस ह्या दोन दिवसासाठी आहे. फक्त नागपूर आणि चंद्रपूर आपण जर वगळला तर, कारण की तिथे गरमीची लेवल टिकूनच राहणार आहे. पण ह्या दोन दिवसामध्ये चोवीस सप्टेंबरला आणि पंचवीस सप्टेंबरला शेतकऱ्यांना असं रोड काठी जर शेत असेल, सोयाबीन काढून डायरेक्ट खळं करता येत असेल तर ती संधी मिळते. पण एक अलर्ट, जे सायक्लॉनिक सिस्टम म्हणजे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने वेगवान पद्धतीनं त्याच्यामध्ये असलेला बाष्पसाठा घेऊन येते. त्याच्यामुळे सव्वीस तारखेला संध्याकाळी मराठवाडा आणि विदर्भाची पूर्वेकडील भाग तो परत एकदा झोडपायला सुरुवात करणार आहे. आणि सत्तावीस अठ्ठावीसला छत्रपती संभाजीनगरसह नाशिक क्षेत्रापर्यंत अलर्ट्स आहेत. पण हे संभाजीनगर हिंगोलीपासून जे आपण अलर्ट सांगितलेत, हे अलर्ट दोन्ही साईडला विदर्भाकडे आणि खानदेश दक्षिण महाराष्ट्राकडे म्हणजे मराठवाड्याकडे हे शंभर ते दीडशे किंवा दोनशे किलोमीटरच्या रेंजमध्ये ते एक पट्टीनं चालत आहेत. त्यामुळे पुन्हा शेतकऱ्यांना अलर्ट्स आहेत. जे काही नदी पात्र वगैरे जे काही आपण सांगितले त्या पद्धतीने त्यांना ते अलर्ट राहावंच लागतील.
म्हणजे अतिवृष्टी आहे का आता ह्या दोन चार दिवसामध्ये?
परत आहे आपण शेतकऱ्यांच्या जो काही नाशिक क्षेत्र असेल आणखी ठिकाणी शेतकरी कांदा बियाण्यासाठी थांबवलेत तर ह्या गोष्टीमुळे थांबवलेत जेणेकरून बियाण्याचा डबल खर्च होऊ नये म्हणून.
बरोबर बरोबर.
हम्म.
म्हणजे शेतकऱ्यांनी तेवढी काळजी घ्यावं बुवा.
घ्यावाच लागणार आहे, कारण की ह्या वर्षीचा जो काही दुष्काळ आहे आपण एक महिन्यापूर्वी जी पूर्वकल्पना आपल्या सोशल मीडियावर दिली, समजा आता फॉलोअर्स कमी असल्यामुळे ते पोहोचलं नाही, त्याचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला पाठवून देईन जर व्हिडिओ टाकायचा असला तर.
नक्कीच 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 नक्की.
तर हा ओला दुष्काळ आहे आणि ह्या ओला दुष्काळाचा सामना आपल्याला अजूनही खूप दिवस करायचा आहे.
बरोबर.
आता मी थोडं ऑक्टोबर महिन्याबद्दल जर बोललो ना तर शेतकऱ्यांना थोडं समजेल. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये आता हे सायक्लोन बघितलं, हे सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत चालेलच, थोडा परत संधी मिळेल. आता ह्या का महिन्यात काय होणार आहे, दोन दिवसाची संधी एक दिवस पाऊस जे लगातार आहे ते लगातार राहणार नाही, पण ह्या दोन दोन दिवसाच्या गॅपमध्ये थोडंसं पाणी निचरायला पण नदी काठ्यांना वेळ मिळेल. आणि सत्तावीस अठ्ठावीस झाल्याच्या नंतर परत काय होणार आहे की दोन आणि तीन ऑक्टोबरच्या वेळेला एक परत एक सायक्लोन सिस्टीम बनते, त्याची दिशा ठरलेली नाही आहे, पण मॉडेलनुसार त्याचे प्रभाव विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये राहण्याचे चान्सेस आहेत. यंदा तर मराठवाड्याच्या मुळ्यावरती हे अतिवृष्टीचं संकट आलेच आहे, कदाचित हा पण घेऊ शकतो, पण ते एक संकट येण्याचे ग आहे. पुढच्या वेळेस त्याची पण नेक्स्ट माहिती देऊया. पण हा दसऱ्यापर्यंत तरी टिकून आहे पाऊस, एकंदरीत सांगायचं म्हटलं तर टिकून आहे.
दसऱ्यापर्यंत टिकून आहे. म्हणजे आता सोयाबीन वगैरे काढायला शेतकऱ्यांना अडचणी समोर भविष्यात येणारच आहे बुवा.
आता काय झालंय, राहिलंय थोडं आणि त्याला सुद्धा अडचणी येत आहेत.
हम्म
त्यामुळे काय होतंय, ह्या गोष्टीकडे आपण जी काही संधी मिळेल, जिथे कुठे चांगला असेल काढता येत असेल तर चोवीसची आणि पंचवीसची संधी मिळते आणि काढून त्याचा उपयोग पण नाही. नदी काठच्या शेतकऱ्यांना ते गंज वाहून जाण्याची सुद्धा भीती, कारण की सत्तावीस आणि अठ्ठावीसचा जो काही अलर्ट आपण सांगितला आहे तो ह्या मध्यस्थानाकडनंच पुढे सरकतोय, म्हणजे नाशिककडे. त्यामुळे याच्या रेंजमध्ये दोन्ही साईडला विदर्भाकडे आणि मराठवाड्याकडे जे काही दोनशे किलोमीटरच्या रडारवरती जे काही गावं येतील, उदाहरणार्थ परभणी आहे, लातूर पण आहे, इकडे बीड पण येतो त्याच्या रेंजमध्ये, अहिल्यानगर पण येतो आणि तिकडे खानदेश जळगाव संपूर्णच आहे, इकडे बुलढाणा पण येतो आणि वाशिम ते अकोल्यापर्यंत रडार आहे. नंतर तर नागपूर तर ते ग्राह्यच आहे, त्यांना फारशी सुट्टीच नाही आहे.
हम्म
पण अशा शेतकऱ्यांना हे कामं करता यायचे नाही. उदाहरणार्थ नदी नाला आहे जवळ, तर आपला गंज वाहून जाण्याची भीती या दोन दिवसात असू शकते.
बरं. मग गंज असेल किंवा तुमचे जनावर बांधलेले असतील, काल परवा दिवशी आपण एक व्हिडिओ पाहिला.
हो, आता ते बघितलंय आपण, त्यावेळेस सुद्धा आपण चार पाच दिवसापासून संदेश देणं चालू आहे.
हो.
हे अलर्ट्स आहेत, दिवसा उघडल्यासारखं वाटेल, पण गरमीचे लेवल्स आणि त्यापासून होणाऱ्या ढगांच्या निर्मित्या, त्यापासून होणारा विजांचा कडकडाट हा अल्ट्रासिरीज किंवा सेक्टोकोलंबस नावाच्या ढगांकडे निर्मित करतोय, त्यामुळे हे प्रकार घडणारच आहेत.
हम्म हम्म.
हम्म.
तर त्याची काळजी शेतकऱ्यांनी नक्कीच घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी हे जे यांचे संदेश हे चांगले उपयोगी होतील.
हम्म.
यांच्या चॅनलचं नाव मी खाली कमेंटमध्ये सुद्धा टाकतो, लिंक पण टाकतो, त्यांना तुम्ही नक्कीच जाऊन भेटू शकता आणि खूप चांगले त्यांचे हवामान अंदाज असतात आणि विशेष करून तुमच्या माझ्यातले शेतकरी आणि एक तरुण शेतकरी आणि शेतकऱ्यांचं भलं व्हावं यासाठी जे काही मोजके ज्या हवामान अभ्यासक काम करतात त्यातले एक आपले भाऊ यांचं फार पोटतिडकीने काम शेतकऱ्यांसाठी चालू आहे. तिथं नक्कीच तुम्ही त्याला जाऊन भेट द्या. बरं भाऊ, मला एक सांगा, अल निनो असा प्रकार आपण ऐकतो.
हम्म, हम्म.
आता आप मी तर समजा आर्ट्सचा विद्यार्थी, तुमचं शिक्षण कशामध्ये झालं?
बारावी सायन्समध्ये बाकी काय.
बारावी सायन्स.
हम्म.
बरं, अल निनो जे म्हणतात की बारा वर्ष दुष्काळ पडणार, बारा वर्ष जास्त पाऊस राहणार, असं त्याचं म्हणणं असतं, असं म्हणतात.
हम्म, हम्म.
त्याची ते हवामान बदल किंवा मग ते गरमी थंडी याच्यावर.
हम्म.
तर मध्यंतरी बारा वर्ष पाठ पाठीमागच्या अशी गेली आपली की दुष्काळ होता आपल्याला, म्हणजे पाणी प्यायला सुद्धा नव्हतं.
हम्म, हम्म.
आणि आताच्या त्यानंतर आता दरवर्षी असं व्हायला लागलं की आपल्याकडे भरपूर पाऊस पडायला लागला.
हम्म, हम्म.
तर आता हे किती वर्षापर्यंत एक तुमचा एक अंदाज बघितलाय का तुम्ही की बाबा किती वर्ष असं चालणार आहे?
नक्कीच. आता काय झालंय सर, बरेचसे मंडळी म्हणतात जुनं ते जुनं राहिलंय आणि नवं ते नवं आहे.
हम्म.
हे पहा, लानिनो किंवा अल्निनोचे ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तर वर्षानुवर्षे घसरतात, पण ते आता बारा वर्षाच्या ऐवजी ते आता तीन तीन वर्षावरती पण आल्यात.
बरं,
मागे कोरोनाच्या काळामध्ये तीन वर्ष पावसाळा चांगला होता, परत एक वर्ष कमी झालाय. आता दोन हजार सत्तावीसला कोरडा दुष्काळ पडण्याचे पण संकेत आहेत.
सत्तावीसला.
हां, सव्वीसला ठीकठाक पाऊस होईल, म्हणजे तीन वर्षानंतर एकदा कोरडं वातावरण होण्याचे देखील चान्सेस आहेत.
बर बर
पण याच्यामध्ये काय झालंय, टेम्परेचरमुळे एक परिस्थिती निर्माण होणार आहे. समुद्रामध्ये वादळांची जी काही संख्या आहे ती वाढणार आहे. कुठला तरी विभाग भारताचा तो दरवर्षी का होईना एक बाढ पर परिस्थिती आपण जो म्हणतोय ना, नदीना पूर आलाय, महापूर वगैरे, ही परिस्थिती उद्भवणारच आहे.
बरोबर
आणि याच्यामध्ये काय होणार आहे, तुम्ही जुलै आणि जूनमध्ये पेरणीसाठी वंचित राहाल काही काही भागसुद्धा. ते आता बरंच पेरणी चालू आहे की बारीक पावसाळा वगैरे, ते ह्या वर्षी पण झालेलं आहे. आणि मध्यंतरी जर ही परिस्थिती पाहिली ना आपण, आता हा पाऊस अतिवृष्टी झाला वगैरे झालाय, हे पुढच्या वर्षीसुद्धा घडण्याचे संकेत आहेत. यावर्षी आपण त्याची दोन हजार दोन हजार पंचवीसलाच मार्च मार्चला जो रिपोर्ट दिला होता, दहा टक्केवारी पाऊस सांगितला आपण त्यामध्ये, तर त्याची पंधरा टक्क्यामध्ये वाढ झाली आहे. पण जून आणि जुलैचा कालावधी आपल्याला दरवर्षी दुष्काळासारखा वाटणारच आहे. आणि नंतर नंतर ही परिस्थितीसुद्धा ओल्या दुष्काळाकडे देखील काही भागांना होऊ शकते. पण या मागचं जे काही गणित आहे, लानिना आणि अल्निना, हा पूर्ण पॅसिफिक महासागरावरती डिपेंड असतो. जे काही अमेरिकेच्या जवळ बनतं थंड पाणी किंवा कोमट पाणी, या डिग्री दोन डिग्री किंवा अडीच डिग्री सेल्सिअस रिव्हर्स किंवा मायनस या पद्धतीनं असतं.
बरोबर. हो,
म्हणजे पॅसिफिक महासागर ठरवतो की भारताकडे किंवा आशिया खंडाकडे कसा पाऊस द्यायचा आहे, त्या समुद्राकडे पाहण्यात येते. आणि जर त्या पॅसिफिक महासागराचं पाऊस पाण्याचं प्रमाण जर कोमट झालं नाही तर भारताला अजूनही दिवाळीपर्यंत धोका कायम असणार आहे. ह्या वर्षीचा तो रिपोर्ट सध्या आहे.
बरोबर.
म्हणजे अजूनसुद्धा सोयाबीनचं वाटोळं झालंय, कापसाचंही अनेक ठिकाणी चार दोन बोंड सडायला लागलीत, पण कापूस घरातमध्ये आणण्याची देखील तयारी ठेवायची वेळ येणार आहे आपल्याला. आणि मध्यंतरी बारा ऑक्टोबरच्या आसपाससुद्धा हे अलर्ट्स पुन्हा सक्रिय होणार आहे.
बर.
तुम्हाला सोयाबीन जरी संधी मिळाली ना, हे अलर्ट्स होणार आहे. आणि हे सगळं जे काही घडतंय हे अनेक जणांना प्रश्न पडलाय, हे फक्त तापमान वाढीमुळे घडतंय. जे काही विकासाच्या नावाखाली जे काही आता प झाडांची संख्या कमी होते, हे देखील याला कारणीभूत आहे.
हम्म.
आणि ही परिस्थिती ह्या वर्षी नाही, पुढल्या वर्षी सुद्धा आहे सुद्धा.
पुढच्या वर्षी सुद्धा अशीच परिस्थिती आहे बुवा.
हा म्हणजे काय होतंय, आता गेल्या वर्षी नॉर्मल ला निना कंडिशन होती, यंदा हाय लेवलवरती गेली, तो नॉर्मल होऊन पुढच्या वर्षी अल्निनोमध्ये रूपांतर होईल.
हम्म हम्म
पण पुढच्या वर्षी नॉर्मल जरी राहिला तरी आमच्या घनसावंगी तालुक्यामध्ये गेल्या वर्षी सुद्धा तुम्हालाही माहिती आहे की कोरडोचं नुकसान झालं घनसावंगीमध्ये, ढगफुटीमध्ये पाणी शिरले.
हो, बरोबर,
ह्या वर्षी सुद्धा त्या पद्धतीने झाले, पण उपाययोजना शेतकऱ्यांनी केल्यात की अशी परिस्थिती आहे. दोन हजार सव्वीस सुद्धा पाऊस खूप मोठा आहे, पण याच्यापेक्षा थोडा दोन तीन टक्के तो कमी होऊ शकतो. जो रिपोर्ट निघेल दिवाळीनंतर ते देखील आपण तुम्हाला अशाच पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच. कारण की हवामान बदललं किंवा मग अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ते परिणाम करतात. आणि ते भाऊंनी असं सांगितलं की ह्या वर्षी भरपूर पाऊस पडलेला आहे, पुढच्या वर्षी सुद्धा पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर परत पाऊस कमी होणार आहे. म्हणजे हे असं एक अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे आणि फार मोठी गोष्ट आहे. आणि एक आवड म्हणून तुम्ही हे शिकलात आणि अंदाज म्हणजे कसं आहे की आपण खेड्यामध्ये राहतोय, तुम्ही झालं मी झालं, आणि पूर्ण एवढा बरोबर अंदाज वर्तवणं, कारण की आपण शेतकरी पहिले भाडोळी पाहायचो आणि भाडोळीवरती वर्षाचं गणित शेतकरी ठरवायची की राजाला काय स्थान आहे, तुमचं कुठलं पीक चांगलं येणार आहे, कुठलं पीक सडणार आहे, पाऊस कसा आहे, भाडोळी सांगायची.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मध्यंतरी काही हवामान अभ्यासक तज्ज्ञ जे आहेत ते चांगले होऊन गेले, जे की आपल्या साबळे साहेबांचं नाव सुद्धा घेता येईल आपल्याला, तर ते त्यांनी चांगले चांगले सांगण्यास सुरुवात केली.
हम्म.
त्यानंतर अशा काही गोष्टी आल्या की त्याच्यामध्ये हवामान अभ्यास हवामान अभ्यासकांनी किंवा हवामान खात्याने सांगितलं की या वर्षी पाऊस येणार आहे, तर असं समजायचे की लोक उलटं समजायचे की पाऊसच येणार नाही, म्हणजे असं उलटं चालू झालं होतं.
हम्म.
तर ते कुठंतरी काहीतरी आता बदलायची गरज पडलेली आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
इस्रायलच्या बाबतीमध्ये आपण जसं ठिबक स्वीकारलं, आता ह्या मोसमीला ठिबक आहे इस्रायलचं आहे, तर ते ठिबक किती पाणी पडावं काय पडावं त्यांचं तंत्र आपण घेतलं.
हम्म. हम्म.
तर इस्रायलमध्ये अजून एक तंत्र आहे की पाणी जर पाऊस कमी पडला तर कुठल्या भागात किती पाऊस पाडायचा हे त्यांनी तंत्र शिकलं, ते आपल्याकडे अजूनपर्यंत आलेलं नाहीये, तर ते आलं पाहिजे.
नाही.
आता कधी कधी असं आपण पाहतो की विमानामधून पाऊस पाडले जाणारे रसायन फवारतात आणि कधी कधी असा पाऊस पडतो की ते रानाचे रानं वाहून जाते.
हम्म.
म्हणजे हे कुठंतरी काहीतरी आता शासनाने किंवा सरकारने किंवा या सिस्टीमने आता कुठेतरी बदल केला पाहिजे. हजारो कोटी रुपये तुमच्याकडे आहेत, लाखो कोटी रुपये तुमच्याकडे आहेत, तुम्ही लावता सुद्धा, पण त्याचा आउटपुट काय? जसे माझे एक मित्र आहेत आणि हे बैल चारता चारता एक अंदाज देतात आणि तो अंदाज सत्य उतरतो. मग तुमचं जे तुमचे काही लाखो करोडो रुपयाचे जे काही तुमच्याकडे साधनं आहेत, तुमच्याकडं वेबसाईट तुमच्या आहेत, तुमच्याकडे उपग्रह, आता तुम्ही एक सहज उदाहरण घेऊ ना आपण, बी एस एन एल आणि जिओ किंवा एअरटेल हे ज्या कंपन्या आहेत, बी एस एन एलच्या रेंज ही मंगळ आपली याला चंद्रयानाला दिली जाते आणि चंद्रयान आपल्या पृथ्वीवरती त्याचे फोटो पाठवतं.
हम्म.
आणि आपण जर आज घनसावंगी समजा तालुक्याच्या ठिकाणी त्याच्या टॉवर खाली गेलो, फाय जी असलेलं फोर जी असलेलं टॉवर तुम्हाला टू जीची स्पीड सुद्धा देत नाही. मग असं का होतं?
याची जरा थोडी खातरजमा आपल्या सिस्टीमनी करायला पाहिजे. आणि आपण परत बोंब मारतो की हे असं होतं का, तसं होतं का, तर ते जे ह्या सिस्टीममध्ये बसलेले आहेत त्यांनी ते ते म्हणणार नाहीत, कारण की त्यांचं ते क्षेत्र नाही. पण मी म्हणतो माझं क्षेत्र आहे की, कारण की चुकीला चुकी आपण म्हणत म्हणत असतो आणि दाखवतही असतो. तर हे चूक म्हणत नाही तर तुम्हाला सुधारण्याची शेतकरी संधी देतोय. जर समजा भाऊला एक मोठं शेतकरी एक आत्मसन्मानी बघतात, त्यांना फोन करतात, त्यांना एक स्थान त्यांच्या आयुष्यात देतात, शेतकरी देतात, तुम्हालाही देतील, पण त्यासाठी तुम्ही काम करायला पाहिजे ना. तर भाऊ आता हे तुम्ही आतापर्यंत जे तुम्ही अंदाज वर्तवले, आता याला किती वर्ष झाले तुम्ही या अंदाज वर्तवणं चालू केलंय?
नक्कीच. पहिले मी व्हॉट्सअपच्या थ्रू काम करायचो आणि व्हॉट्सअपच्या थ्रू गावखेडे बरेचसे कनेक्ट केले होते.
बरोबर आहे, बरोबर.
पण काय झालं आहे,
असे किती ग्रुप झाले होते आपले तयार?
हजार बाराशे झाले होते.
वा वा,
पण काय झालं आहे की तुमच्यासारखी मंडळी मला तुम्ही दोन वर्षापूर्वी बोलले होते की तुमची गरज व्हॉट्सअपवरती नाही या, सोशल मीडियावरती या, कारण की सोशल मीडियावरती खूप लोक ऑनलाईन्स असतात, तर सोशल मीडियावरती या.
हो, <laughs> युट्यूबला या. <laughs> साहजिक.
मग नंतर सोशल मीडियावरती आलो आहे, पण मी यूट्यूब पुरताच मर्यादित होतो.
हो हो,
ह्या वर्षी फेसबुक असेल, इंस्टावरती आलो आहे आणि दोन महिन्यापूर्वी आलो आहे तर जवळपास एक लाखभर फॉलोअर्स अवघ्या दोन महिन्यात शेतकऱ्यांनी तो विश्वास पण जिंकण्यात यश आलं आहे.
बरं, बरोबर बरोबर.
पण आता एक शेवटी माझ्या माध्यमातून एकच सांगण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या अंगी कुठलीही कला असू द्या, पहिले तुम्हाला लोक चार लोक नाव ठेवतील, इतरा कोणाची कॉपी करतो हे सुद्धा शब्द शंभर टक्के येतील, तुम्हाला वारंवार खचवल्या देखील जाईल, पण तुम्ही हार मानू नका. तुमच्या अंगामध्ये गळ्यामध्ये जर सूर असेल तर भक्तिमय गाणे करा, सोशल मीडियावरती वाटवा. त्यानंतर तुमच्या अंगामध्ये शेतीमध्ये कुठलं तंत्र वापरून तुम्ही काय प्रगतशील काम केलं, जसं सर करतायत आणि त्यांनी ते करून पण दाखवलंय तशा पद्धतीनं, किंवा तुम्ही यांचे व्हिडिओ जर पाहिले ना, कुठल्या प्रगतशील शेतकऱ्यांकडे जर गेला तुम्ही तर त्यांचे तुम्हाला तिथे जाणं जरी झालं नाही, एक रुपया न भरता तुम्हाला ते व्हिडिओ तिथे पाहायला मिळत आहेत की या माणसानं कशा पद्धतीनं आतापर्यंत ते मागे कुठले ड्रॅगन फ्रुट्स असतील, अशा अनेक बरेचसे गोष्टी आहेत, तुम्ही अव अवगत करू शकता.
हो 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 हो,
आता हे जे काही पीक आहे आपण कापाशी वगैरे लावतोय, बाहेर राज्यामध्ये किंवा बाहेर आंतरराष्ट्रीय दर्जामध्ये आपलं पीक विकतंय. आपण खेड्यामध्ये आहोत, आपल्या खेड्यातला माल जालन्याच्या किंवा संभाजीनगरच्या किंवा इथल्या मार्केटमध्ये नाही, तुमच्या जमिनीचं मार्केट आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा आहे. मग ती क्वालिटी आणण्यासाठी तुम्ही चा यांच्यासुद्धा चॅनलवरती ते गोष्टी बघू शकता. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कुठलीही गोष्ट न लपवता ते मला वाटतं सांगितलेलं आहे हे कसं करायचं आहे, काय करायचं आहे, त्यामुळे ते करा.
नक्कीच नक्कीच नक्की, बरोबर बरोबर,
आणि कुठलीही गोष्ट करताना लोक मला काय म्हणतील, चांगलं काम करताना लोक नाव पण ठेवतात, तर तुम्ही ती गोष्ट करून बघा. ज्यावेळेस तुम्हाला चार लोक म्हणतील नाही तू चांगला अभ्यास सांगायला सगळ्या गोष्टी करायला, त्या अडथळे तुमचे दूर होतील आणि तुम्ही एक प्रकारे लोकांना चांगलं म्हणता येईल. आता थोडं मी माझ्याबद्दल, मी सोशल मीडियावरती का आलोय, माझी पहिली सुरुवात का होती, मला हवामान अंदाज सांगायची गरज पण काय पडली, तर याबद्दल एका मिनिटामध्ये आवरून घेतोय.
नक्कीच.
मित्रांनो, प्रामाणिकपणे जर सांगायचं म्हटलं ना, मी सोशल मीडियावरती पैसे कमवण्यासाठी झालो होतो.
पण ज्या वेळेस शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकल्या, कुणाचं सोयाबीन आव झालंय वगैरे झालंय, ह्या गोष्टी ऐकल्यात, नंतर असं ठरवलंय की यांचा जीव तर पीक गेलं तर चालेल, पण यांचा जीव गेला नाही पाहिजे. म्हणजे पीक एक वेळेस न वाचलं तरी चालेल, पण पिकवणारा तर टिकला पाहिजे. त्यामुळे आम्ही बऱ्याचशा चळवळी पण केल्या सर. राजकारणाचा विषय तो येतोच, आम्ही चळवळी पण केल्या शेतकरी समृद्धी मिशन आहे की महाराष्ट्रामध्ये जर हे आमदार खासदार लोक शेतकऱ्यांचं ऐकत नसतील तर शेतकरी हा सत्तर ते ऐंशी टक्के आहे.
बरोबर.
विधान भवन हे शेतकऱ्यांचं सुद्धा असू शकतं. प्रत्येक तळागाळातला शेतकरी राज्यशास्त्र वाचून अभ्यासून केलेला शेतकरी सुद्धा आमदार खासदार होऊ शकतो. यापुढे आम्ही शेतकरी समृद्धी मिशनची क्रेज मारली, पण त्याबद्दल आपण स्पेशली एखाद्या ऑफिसमध्ये मुलाखत घेऊया.
नक्की नक्की नक्की
या व्हिडिओमध्ये ते फारसं स्पष्ट बोलणं नाही आहे.
नक्की.
पण एक दिवस आम्हाला जर वेळ आली सरांना किंवा मला सुद्धा, तर कुठल्या रस्त्यावर उतरायची स्टेज जर मिळाली तर आम्ही तिथे ठामपणे उभा राहू. पण समस्या ह्या राजकारणामध्ये सोडवल्या जातात. आपल्या गावपत्री आपण पारावरती गप्पा मारल्या त्या सुटत नाही. व्हॉट्सअपवरती कितीही बोंबललो आपण मेसेज केले त्या सुटणार नाहीत. तिथे स्टेजच मिळावं लागतंय. आणि सरकारचं असं झालंय की कुठलीही समस्या सोडवण्यासाठी नाक दाबल्याशिवाय त्यांचं तोंड उघडत नाहीये. हे तुम्हालाही आता माहीत झालेलं आहे. तर काय असतील मुद्दे ते आपण पूर्ण करूयात परत.
नक्कीच नक्कीच. बरं, आता तुम्ही सुरुवात ज्यावेळेस केली होती तर त्यावेळेस आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये आता जवळजवळ नाही म्हणलं तर तुम्ही किती चार पाच वर्ष झाली का हवामान अंदाज सांगताय?
हम्म. हो, चार वर्ष झाली, पण दोन वर्ष हां
चार वर्षामध्ये काय चेंज झाला बरं, बदल झाला तंत्रज्ञानामध्ये? आता सोपं झालं की पहिलं सोपं होतं?
नक्कीच. काय झालंय, मला ज्यांनी पहिले दोन वर्ष विरोध केला ना, त्या पहिले त्या लोकांचे खरंच आभार मानतोय.
हो, निंदकाची घर असणार शेजारी.
हां, कारण की मी सक्सेस झाले ना त्या लोकांमुळे झाले.
<laughs>
उदाहरणार्थ मी जालन्यामध्ये जर चुकलो असेल किंवा बुलढाण्यामध्ये चुकलो असेल, त्या माणसाने सांगितलं बा आमच्या चिखलीचा अंदाज तुमचा चुकलाय, तिथे काय कमी, तिथे भौगोलिक परिस्थिती काय आहे, मग मी का चुकलोय हे तिथे मला अभ्यासाला वेळ मिळाला आहे.
बरोबर.
त्यामुळे लोकांना ह्या वर्षी तरी एक टार्गेट पूर्ण केल्यासारखं एक अंदाजाची परिसीमा काय असते हे दाखवण्याचं मला यश मिळाले. त्यामुळे चुकीचे कमेंट करणारे, गोड कमेंट करणाऱ्यापेक्षा चुकीचे कमेंट करणारे खूप महत्त्वाचे असतात. पण त्यांना विरोध न करता त्यांनी का चूक बोललंय याच्याकडे आपण त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर माणूस शंभर टक्के यशस्वी होतोय.
किती अभ्यास करावा लागला बरं यासाठी?
यासाठी अभ्यास काय असते, आता काही लोक वेगवेगळ्या गोष्टींनी बघतात, यामध्ये काही मॉडेल्स असतात बघा.
हो,
उदाहरणार्थ काही ॲप्लिकेशनचा जर विचार केला आपण, त्यावरती सरळ सरळ आज पाऊस दाखवतोय, पण ॲप्लिकेशनचा हा खेळ राहिलेला नाही.
हो, बर, बरोबर.
हे काय असतं, जे ऑस्ट्रेलियन मॉडेल्स आहेत जे आपल्या महाराष्ट्रासाठी का चांगल्या पद्धतीने वर्किंग करतात, त्यानंतर ई सी एम डब्ल्यूचं आहेत, त्यामध्ये कधी कधी पाऊस दाखवला जातोय पण कधी कधी नाही आहे. पण आपण ह्या गोष्टीकडे ग-, न बघता एक हवामान नावाचा जो काही शब्द आहे त्याकडे बघावं लागतंय. ज्या दिवशी तुमच्या भागात गरमी दाखवली पण वाऱ्याचं प्रेशर काय आहे त्याकडे फोकस केलं, वाऱ्याची तीव्रता कमी असेल तर हे ढग पांगले जाणार नाहीत, हे ढग धट राहणार आहेत, हे ढग पडल्याशिवाय राहणार नाही. त्या वाऱ्याची हालचाल आणि त्या गरमीची लेवल जर पाहिली ना, त्या दिवशी तोंडातून फक्त शब्दच काढायचं काम पडतंय की ते अतिवृष्टी होणार म्हणून. आणि त्या दिवशी लोक काही दम पण धरत नाही. त्यांना आपण हे पण सांगायला लागतं की टायमिंग चारची आणि पाचची काही ठिकाणी होऊ शकते, तो भाग टक्केवारीनुसार चाळीस आहे, पण रात्री शंभर टक्के तो येणारच आहे. त्यामुळे लोकांपर्यंत आपण काळजामध्ये ह्या गोष्टीमुळे शिरलेले आहेत.
नक्कीच नक्कीच. त्यांचा फार दांडगा अभ्यास झालेला आहे. कधी कधी तर आपले बैल चारता चारता सुद्धा भाऊंनी अंदाज दाखवलेला आहे. बैल सुद्धा चरता चरता इकडे बैल आलेला आहे, बैल पण भारी स्ट्रॉंग त्यांचे त्यांनी खाऊ घालून केलेले. आणि तुमच्या माझ्यातले एक शेतकरी एक चांगल्या प्रकारे अंदाज वर्तावून या महाराष्ट्रामध्ये नाव गाजवतोय, हे आपल्यासाठी फार मोठी आणि सन्मानाची गोष्ट आहे. आणि त्यातली त्यात शेतकऱ्याने इतकं पुढं जाणं हे फार मोठी गोष्ट आहे. तर भाऊ, आपलं एकदा पूर्ण नाव आणि आपलं यूट्यूबचं आणि पेजचं नाव सुद्धा नक्कीच सांगा.
नक्कीच तुम्ही तोडकर हवामान अंदाज सोशल मीडियावरती कुठल्याही टाकलं ना तर तिथे टॉपला आपलं पेज येते, एक भगव्या कलरचा फोटो येते, म्हणजे तिथे म्हणजे फे हा फेटा वगैरे.
मी दाखवतो. हां, एडि एडिटिंग
आणि तुम्ही फेसबुकला तोडकर हवामान अंदाज सर्च करा, एक नव्वद हजार फॉलोअर्स तेवीस तारखेला पूर्ण झालेले आहेत. त्यानंतर यूट्यूबला जर गेलात तर पंच्याऐंशी हजार फॉलोअर्स तिथे पूर्ण झालेले आहेत. आणि इंस्टाला गेलात तर अवघ्या एका महिन्यामध्ये सदुसष्ट ते अडुसष्ट अडुसष्ट हजार पूर्ण झालेले आहेत. आता कदाचित तुम्ही पाहीपर्यंत ते सत्तर पंच्याहत्तर बी होऊ शकतात ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ पाहताल.
बरोबर.
त्यामुळे यांच्या टक्केवारीमध्ये ती टक्केवारी थोडी दोन चार हजारांनी वाढू शकते. त्यामुळे तुम्ही नक्की सपोर्ट करा आणि आपण कुठून पाहताय हे नक्की कमेंटमध्ये करा.
नक्कीच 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 कमेंटमध्ये करा आणि काय फायदा झाला यांच्या हवामानाने ते पण नक्कीच सांगा.
नक्कीच करा,
आणि परत पुन्हा एकदा सांगतो, ज्या आपल्यासारख्या तरुणांना जे जे जमतं शेतकऱ्यांसाठी मदत करण्यासाठी ते ते त्यांनी करावं. मग कोणाला मातीविषयी प्रेम असेल, कोणाला झाडाविषयी असेल, कोणाला प्राण्याविषयी असेल, कोणाला हवामानविषयी असेल, कोणाला कशा कशाविषयी असेल, ते आपल्या शेतकऱ्यासाठी कसं फायदेशीर राहू शकतं हे आपण करू शकतो. आणि शास्त्रज्ञ सुटाबुटातला माणूसच शेतकऱ्याची मदत करू शकतो, हे काहीही गरजेचं नाही आहे. तुमच्या माझ्यासारखे असे मातीतले माणसं सुद्धा असे मस्तपैकी बैल चारता चारता सुद्धा आपले शेतकऱ्यांची मदत ही नक्कीच करू शकतात, आहे की नाही?
करू शकता.
<laughs>
आणि शेतकरी म्हटलाय आपण काय होतंय, एक सोयरिकेच्या दृष्टिकोनातून जर बोलायचं झालं ना, तुम्ही बैल सारताय, तुम्ही रानात काम करताय, हे काम म्हणजे लयच हमालीपेक्षा लोकांना बेकार दिसायला लागलंय सोयरिकेमध्ये.
हा हा
पण हे काम असं आहे ना, हे काम म्हणजे महाराष्ट्र किंवा अख्खा भारत किंवा अख्खं विश्व उपाशी झोपायचं आहे की पोट भरून खाऊन घालून झोपायचं आहे, हे ह्या लोकांच्या हातात आहे. आणि आता शेतकऱ्यांचे दिवस येतील असं बरेचसे दिवस ऐकलेले आहे आपण, पण ते आणायला आणायला आपल्याला ते खेचूनच आणावे लागतील. त्यामुळे तुमच्यासारख्या कलाकारांना देखील उभा राहणं गरजेचं आहे सोशल मीडियावरती.
नक्कीच
सोशल मीडियावरती काय झालं आहे आता, आपलेच काही लोक नको त्या गोष्टीकडे फॉलोअर्स जास्त करून ठेवायलेत आणि चांगल्या सांगणाऱ्या लोकांकडे थोडं दुर्लक्षित करायला लागले. ह्या गोष्टीची मला खंत वाटते, थोडं वाईट पण वाटते. आता ज्या गोष्टीमुळे आपल्या परिवाराचा किंवा आपल्या लोकांचा कल्याण होते किंवा जी गोष्ट आपण फॅमिलीसोबत पाहतोय ह्या गोष्टीकडे लोक दुर्लक्षित आता करायला लागले. ते संत, आपला महाराष्ट्र ही संताची भूमी आहे आणि ते अठरा पगड जातीनं रक्त पण सांडलेलं आहे. अशा काही इतिहास तुम्हाला सांगता येत असेल तर इतिहास सांगा, तुम्हाला अक्षरशः संविधानाबद्दल माहिती असेल ती पण फोडून सांगा. कुठल्याही गोष्टीला न टार्गेट करता ह्या गोष्टीचा तुम्ही अभ्यास करून शेती करत करत करा. आता तुम्ही ज्यावेळेस शिक्षण सोडले की शिक्षण सोडले की आपण काय करतो, पूर्ण अभ्यास सोडून देतो, असं करू नका. तुम्ही स्वराज्य कसं घडलं किंवा छत्रपती शिवरायांच्या इतिहासाबद्दल देखील माहिती घ्या. त्यानंतर तुमचं एक चॅनल पेज बनवा, त्याबद्दल खडाखड बोला. त्यानंतर तुम्ही संविधानाबद्दल जे आपल्या बाबासाहेबांबद्दल जे माहीत असेल त्याबद्दलही बोला. आणि हे दोनच नाहीत, जे काही महापुरुष आहेत त्यांचा अजून इतिहास लोकांसमोर आणला जात नाही तो देखील आणा. सेवालाल असतील, आणखी बरेचसे आहेत, प्रत्येकाचं नाव मी शक्य नाही घेणं, पण सगळ्यांचा इतिहास तुम्ही समोर आणण्याचा प्रयत्न करा, तो देखील लोकांना आवडतोच.
नक्कीच, बरोबर आहे.
कारण की महाराष्ट्रामध्ये, आणि एक विनंती आहे, आपण जातीसाठी जरी वेगळे झालो ना पण मातीसाठी एकत्र या.
नक्कीच
सध्याची परिस्थिती जर पाहिली ना थोडी वाईट वाटते, सरांनी आल्याबरोबर त्या गोष्टी काढल्या होत्या. तर हा संदेश सगळ्यात महत्त्वाचा आहे. तुम्ही जातीसाठी थोडे दूर दिसा, दूर असू नका, फक्त दिसा, पण मातीसाठी हे एकत्र आहात. कारण की आपल्या सामाजिक दृष्टिकोनातून जर पाहिलं ना तर सगळा समाज एकत्र आल्याशिवाय स्वराज्य हा घडलेलाच नाहीये. आणि कुठल्याच महापुरुषाने समाज वेगळा राहावा अशा दृष्टिकोनातून सुद्धा संविधान बनवलेलं सुद्धा नाहीये. जर त्या संविधानाचा अभ्यास आपण जर केला तर. बस एवढंच बोलू शकतो याबद्दल मी.
नक्कीच नक्कीच नक्कीच. एक आपल्यातला तुमच्या माझ्यामधला तरुण अभ्यास करून या स्टेजवर येतो आणि अचूक असं हवामान अंदाज वर्तवतो, हे तुम्हाला या व्हिडिओ तुम्ही दाखवलेला आहे. आणि त्यांचे हवामान अंदाज नक्कीच तुम्ही बघा, खूप चांगला तुमचा फायदा होईल. कधी पेरायचं आणि की कधी पीक काढायचं, ही इथपर्यंत कधी अतिवृष्टी आहे, कधी तुम्हाला शेतामध्ये गु गुरांची ढोरांची काळजी घ्यायची, ते सुद्धा ते त्यांच्या याच्यावरती नक्कीच सांगत असतात. आणि त्यांचे जे अंदाज आहे ते अंदाज नसून शंभर टक्के खरे ठरणारे भाकीत असं ते आपण म्हणू शकतो. तर आता परत त्यांनी सांगितलेलं आहे की आता पुढच्या वर्षी बऱ्यापैकी पाऊस आहे, जास्त पाऊस आहे, त्याच्यानंतर परत पाऊस कमी होणार आहे. हवामान बदललं ते बदललं ते तेही बदलू शकतं, पण नक्कीच ते त्याचं अपडेट नक्कीच देत राहतात. एक दोन वर्षापूर्वी आमची बऱ्यापैकी भेट आमची जवळच घर असल्याकारणानं होत असते. तर आमचं सहज झालं होतं की तुम्ही भाऊ यूट्यूब चालू करा. व्हॉट्सअपला जास्त लोक पाहत नाहीत, व्हॉट्सअपला मेसेज जात नाहीत, पण यूट्यूबला ज्याला गरज आहे, कारण की आपण तुम्ही व्हिडिओ टाकला म्हणजे लाखो शेतकऱ्यांवरती एकाच टायमाला जाण्याचं कारण म्हणजे आपण हे सोशल मीडिया. तर नक्कीच आपल्याकडं सुद्धा असे काही गुण असतील तर त्यांनी सुद्धा नक्कीच या, असं पुन्हा पुन्हा मी सांगतो. त्याचं कारण म्हणजे आपल्याला शेतकऱ्यांसाठी जे काम करायचं आहे ते आपण सोप्या आणि सरळ साध्या आणि काम आपलं बैल चालता चालता सुद्धा हे करू शकतात, <clears throat> एवढं सोपं काम त्या माध्यमातून होऊ शकतं. भाऊनी जो अंदाज वर्तवला त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि त्यांचं जे कार्य आहे त्यांच्यासाठी मी शुभेच्छा देतो. भाऊ धन्यवाद. राम राम.
नक्कीच. राम राम.
राम राम.